नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आहोत आपण मानाचा चौथा गणपती म्हणजेच तुळशीबाग गणपती आणि या ठिकाणी आज आपण आहोत आणि माझ्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ही मूर्ती सध्या खूप आकर्षक आणि सुंदर सजवलेली देखील आहे आणि याच बाप्पांच्या दर्शनासाठी मात्र पुणेकर मात्र तुफान गर्दी करतायत आणि तुम्ही गर्दी सुद्धा माझ्या पाठीमागे पाहू शकता की सध्या ही दुपारची गर्दी असून या ठिकाणी लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि दरवर्षी सामाजिक सलोखा ठेवून हे देखावा देखील सादर करतात आणि आपल्यासोबत अध्यक्ष सुद्धा आहेत मंडळाचे.
मोबाईल जरा मोबाईलचा वापर कमी करत आहोत. चला पुढे. चला गणपती बाप्पा.
एकंदरीत जाणून घेऊया की अध्यक्षांच्या काय भावना आहेत. दादा, काय सांगाल एकंदरीत आजच्या जो देखावा आहे, काय सांगाल देखावाबद्दल?
यावर्षी हा आमचा देखावा आपले सुभाष सरपाले व स्वप्नील सरपाले यांनी साकार केलेला आहे. वृंदावन म्हणून हा देखावा आहे. यावर्षी आमचं 125वं वर्ष आहे. शतकरौप्य महोत्सव आम्ही साजरा करतोय.
अथर्व काटे कुठे असेल त्याने माईककडे उजव्या बाजूस या.
शतकरौप्य महोत्सव वर्ष साजरा करतो.
बरं, एकंदरीत 125 वर्ष आहे म्हणून काहीतरी विशेष यावर्षी काय असणार आहे?
अथर्व काटे, अथर्व काटे आणि वेदांत कुठे असेल त्यांनी गणपतीच्या मंडळाच्या
विशेष म्हणजे आमचं सर्व भाविकांना एक नम्र विनंती की सगळ्यांनी आपलं बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी यावर्षी विशेष म्हणजे चांदीचा हार केलाय तो आमचे नितीन पंडित कोषाध्यक्ष त्यांनी यावर्षी गणपती बाप्पाला चांदीचा हार केलाय.
अथर्व काटे आणि वेदांत कुठे असेल त्यांनी माईकशी संपर्क साधा.
अच्छा, यावर्षी आता काय बाप्पांना काय साकडे घातले यावर्षी तुम्ही?
यावर्षी बाप्पाला साखळं घालायची गरज नाही. बाप्पा सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना, मंडळाला जो भावपूर्ण श्रद्धेने काम करतो त्याला बाप्पा भरभरून देतो.
चला रॉंग साईड जाऊ नका.
असं काही नसतं की आपण मागायला पाहिजे. बाप्पाला कळत असतं कोण काम करतं कोण नाही, काय चांगलं आहे काय नाही. चांगल्या माणसाला, चांगल्या बाप्पाला चांगल्या प्रकारे सेवा केली तर चांगला बाप्पा भरपूर देतो.
चला कार्यकर्त्यांना साथ द्या, साईड द्या. चला कार्यकर्त्यांना.
बरं, एकंदरीत आता जी नागरिकांची गर्दी आहे ती पाहता एकंदरीत दिवसाला अंदाजे किती नागरिक असेल दर्शनासाठी?
आता ते गिनती करता येणार नाही, एवढं पब्लिक येतं की विचारायची सोय नाही. सकाळी 6 वाजल्या, 5 वाजल्या ते 6 वाजल्यापासून जे तुडुंब गर्दी चालू होती ती रात्री 3-4 वाजेपर्यंत गर्दी असते. थोड्या वेळ एक अर्धा एक तास थोडंसं कमी होती की परत सकाळी 5 पासनं परत गर्दी चालू होती. ती कंटिन्यू 24 तास गर्दी असते.
बरं, एकंदरीत यामध्ये पोलीस प्रशासन असो तर यांचा कसा तुमचा आणि त्यांचा समन्वय कसा साधतोय?
पोलीस प्रशासन आम्हाला चांगली साथ देतं, आम्ही त्यांना चांगली साथ देतो.
चला मोबाईल वाले मोबाईलचा वापर कमी करा.
लोकांसाठी चांगली सोय करतात, लोकांची सगळी
चला बोलूये.
व्यवस्थित सोय वगैरे
व्यवस्थित सोय वगैरे सगळं व्यवस्थित करतात. प्रशासन एकदम व्यवस्थित आहे, पोलीस खातं पण अगदी व्यवस्थित सगळी चांगली सोय करतं.
अगदी आपल्याला जसं सांगितल्याप्रमाणे की पोलीस प्रशासन असो आणि नागरिकांनी सुद्धा मात्र लांबच लांब दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत आणि हे रौप्य महोत्सव म्हणजे 125वं वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने बाप्पांना चांदीचा सुंदर एक हार सुद्धा यावर्षी करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत दिवस 24 तासामधून फक्त एखाद 2 तासामध्ये जे आहे तर त्यावेळेस थोडीशी फक्त शांतता देखील असते आणि मात्र 23 तास तर अगदी भाविकांची गर्दीच गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.